नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण गरमागरम कांदा भजी कशी करायची ते बघणार आहोत. ही कांदा भजी अगदी कुरकुरीत होतात आणि खूप चविष्ट लागतात. तुम्ही याला khekdha bhaji पण म्हणू शकता. रिमझिम पाऊस बाहेर चालू असला की आपल्याला ही कांदा भजी खावीशी वाटते. तर अशी ही कुरकुरीत कांदा भजी कशी करायची ते बघणार आहोत. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी 5 ते 6 मध्यम आकाराची कांदे असे बारीक चिरून घेतलेली आहेत. तर थोडी लंब्या आकारामध्ये पातळ अशी चिरून घ्यायची आणि हे पूर्ण याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर याला पूर्ण आपण असं चोळून याच्या पाकळ्या मोकळ्या करून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे पूर्ण पाकळ्या मोकळ्या करून घेतल्या आहेत. तर यामध्ये आपल्याला 1 वाटी चणा डाळीचं बेसन टाकायचं आहे. बेसन टाकून मस्त याला चोळून घ्यायचं आहे. याला पाणी सुटतं, वरचं आपल्याला पाणी टाकायची गरज पडत नाही. 1 चमचा यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं आहे. याने भजी मस्त कुरकुरीत होतात. 3-4 हिरव्या मिरच्या मी इथे कुटून घेतलेल्या आहेत, त्या टाकूया. 5 ते 6 लसूण काड्या त्या पण कुटून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये टाकायच्या. थोडे जाडसर असे धने कुटून घेतलेले आहेत ते टाकायचे. 1 चमचा ओवा घेतलेला आहे तो यामध्ये हातावर चोळून टाकायचा आहे. अर्धा चमचा इथं मी जिरं घेतलेलं आहे. 1 छोटा चम्मच यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं आहे. हे मसाल्यामधला चमचा आहे, तर त्या चमच्यानेच आपल्याला इथे तिखट आणि हळद टाकायची. हळद आपल्याला थोडी किंचित टाकायची आहे. कोथिंबीर टाकून घेऊया आणि यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याला अगदी हाताने चोळून चोळून छान असं मिक्स करायचं आहे. तुम्ही याला जेवढं चोळून घेसाल तेवढं याला पाणी सुटतं आणि आपण मीठ टाकल्यामुळं मिठाने पण मस्त याला पाणी सुटतं. तर यामध्ये आणखी आपल्याला बेसन लागणार आहे. तर बघू शकता हे खूप मस्त असं ओलं झालेलं आहे. यामध्ये मी आणखी अर्धी ते पाऊण वाटी बेसन टाकणार आहे. तर यामध्ये जेवढं बेसन बसेल तेवढंच आपल्याला टाकायचं आहे. तर बघू शकता अगदीच कोरडं वाटलं तर 1 चमचाभर यामध्ये पाणी टाकायचं, पण जास्त पाणी वापरायचं नाही. अगदी 1 चमचा हाताला असं पाणी लावून घ्यायचं, आणखी चुरून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे मस्त असं ओलं झालेलं आहे. तर यामध्ये जास्त पाणी टाकायची गरज नाही. तर हे बॅटर आपलं मस्त असं तयार झालेलं आहे. यामध्ये आपल्याला सोडा टाकायचा नाही. तर इथं मी 1 चमचा गरम तेल घेतलेलं आहे. हे गरम तेल यामध्ये टाकायचं आणि थोडं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे आपलं बॅटर मस्त असं तयार झालेलं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल जास्त गरम करायचं नाही, तर अगदी कोमट तेल करायचं, म्हणजे मध्यम गॅसवर तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे आपल्याला भजी तळून घ्यायची आहे. जास्त तेल गरम झालं तर वरूनच आपले भजे लाल होऊ शकतात आणि आतून नरम पडू शकतात. तर त्यामुळं मध्यम गॅस ठेवायचा आणि तेल जास्त गरम होऊ द्यायचं नाही. तर मध्यम गॅसवरच आपल्याला हे भजी तळून घ्यायची आहे. लालसर आणि कुरकुरीत आपल्याला ही भजी तळायची आहेत. तर बघू शकता इथे मस्त ही लालसर भजी झालेली आहेत आणि ही भजी आपली तळून झालेली आहेत. तर ही आपण काढून घेऊयात. तर बघा रंग पण खूप छान आलेला आहे भजीचा. तर एका प्लेटमध्ये आपल्याला ही भजी काढायची आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व भजी तळून घेऊयात. तर आपली ही भजी मस्त तळून झालेली आहेत. याबरोबर खाण्याकरिता आपल्याला मिरच्या पण तळायच्या आहेत. तर मी इथे 4-5 मिरच्या तळून घेत आहे. तर अशा मिरच्या खायला खूप मस्त लागतात भजीसोबत. तर आपली ही पूर्ण भजी मस्त तयार झालेली आहेत. तुम्ही ही भजी नक्की ट्राय करून बघा, अगदी कुरकुरीत होतात आणि खूप मस्त खमंग लागतात भजी. बाहेर पाऊस चालू असला की मस्त भजी आणि त्याबरोबर चहा, तर असं हे खूप मस्त लागतं खायला. तर तुम्ही ही अशी भजी नक्की ट्राय करून बघा. तुम्ही याला भजी किंवा khekdha bhaji, कांदा भजी पण म्हणू शकता. तर अशी भजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा.